सर्वसामान्य शेतकरी जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा तुम्ही अधिकारी लोक, तेव्हा तुमचे अधिकारी लोकांचे पगारी होतात. तुम्हाला जाणीव असायला पाहिजे या गोष्टीची. काय व्हायचे ते होऊ द्या. आज तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या आमदाराची फोडतो. फासावर चढायचं आहे शेतकऱ्यासाठी. काय लावलंय तुम्ही? आमची दिवाळी अंधारात गेली. होतं ते नव्हतं झालं, सगळं सोयाबीन गेलं. आणि मस्त मजेशीर बसून तुम्ही खुर्चीवर येऊन मस्त पगारी काढता शेतकऱ्याचे. कुठल्याही आम्ही घेणार नाही. काय फाशी जरी झाली तरी मी भगतसिंगासारखी तयार आहे ते फाशी घ्यायला. पण शेतकरी आज कवडी मोल झाला, शेतकरी कवडी मोल.
तर मित्रांनो, हे पाहिलेले दृश्य तुम्ही पाहिलंच असेल की हे शेतकरी स्वतःचे प्रदर्शन म्हणजे ताकदींचं प्रदर्शन करण्यासाठी हा केलेला प्रकार नाही आहे. शेवटी शेतकऱ्याने संतापून केलेला हा प्रकार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून वेळोवेळी सांगितले जाते की एकतीस हजार ते साडे एकतीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी निर्माण केलं आहे किंवा दिलं आहे. पण काही शेतकऱ्यांचा पहिल्या टप्प्यामधील शेतकऱ्यांना पंधरा दिवसाच्या नंतर ही रक्कम मिळाली आहे, तर काही शेतकऱ्यांना एक महिन्याच्या नंतर ही रक्कम अनुदानाची रक्कम मिळाली आहे. आणि दुसऱ्या टप्प्यांचे तर लांबच राहिले. दुसऱ्या टप्प्यामधील जवळपास दहा टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे दिवाळी अगोदर पैसे किंवा दिवाळीच्या समोर पैसे त्यांच्या खात्यावरती पडले आहेत, तर काही शेतकऱ्यांच्या उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील ही रक्कम पडलेली नाही. नेमकं यामध्ये राज्य शासन जबाबदार आहे किंवा हे शासकीय कर्मचारी जबाबदार आहेत? आणि वेळोवेळी शासकीय कर्मचाऱ्यांना ताकीद देऊन किंवा सूचना देऊनही शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात का झाली आहे? हा यामुळे हा संताप निर्माण झाला आहे. या शेतकऱ्यांच्या शक्ती प्रदर्शनासाठी हा प्रकार घडलेला नाही, कारण त्याच्या कुटुंबांना आनंदित गोड त्याची दिवाळी व्हावी अशीच त्या शेतकऱ्यांची अपेक्षा असते आणि त्यामुळे त्याची शेतकऱ्यांची दिवाळी ही गोडाची झालेली नाही, त्यांची दिवाळी फक्त अंधारातच झालेली आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या घरामध्ये गोडधोड हा प्रकार होतोय आणि जेव्हा या शेतकरी कुटुंबातील शेतकऱ्यांची मुलं या शेतकऱ्यांकडे मागणी करत असतात, विविध त्यांच्या गोष्टी मागणी करत असतात, गोडधोडांचा प्रकार आणि फटाक्यांचा प्रकार हा मागणी करत असताना या शेतकऱ्यांना किती वाईट वाटत असेल की त्यांच्या अपेक्षा या शेतकऱ्यांनी पूर्ण केलेल्या नाहीत, त्यांना कपडे लत्ते घेतले नाहीत. ही अपेक्षा पूर्ण न केल्यामुळे या शेतकऱ्यांना संतापून हा प्रकार घडणार नाही तर काय होणार आहे? हे राजकारणांनी आणि ज्या शासकीय कर्मचाऱ्यांनी वेळोवेळी शेतकऱ्यांना विविध प्रकारे करून सतवलं जातंय. अशा प्रकारामध्ये शेतकरी संताप नाही तर काय होणार आहे? याही पुढे याही पेक्षा बेकार परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि ही परिस्थिती कोणी निर्माण केली? राजकारण्यांनी निर्माण केली काय शासकीय कर्मचाऱ्यांनी निर्माण केली? आणि नेमकं शेतकऱ्यांच्या हा कवडी मोल झालेला शासकीय कर्मचारी आणि राजकारणामुळे निर्माण झालेला आहे. याबद्दल त्यांनी सर्वज्ञ माझी अपेक्षा आहे की सर्वांनी सर्व राजकारण्यांनी हा विचार करावा, हीच एक अपेक्षा आहे. याचबरोबर शेतकऱ्यांचे खर्च पाहता आणि दिलेली मदत पाहता शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा एकही रुपया त्यांच्या हातामध्ये राहिलेला नाही. आणि या अगोदर त्यांनी आठ हजार पाचशे प्रमाणे शेतकऱ्यांना प्रति एकर जवळपास दीड हजार ते सोळाशे रुपयांची रक्कम त्यांना येते आणि यानंतर दहा हजार रुपयाची रक्कम अद्याप देखील त्यांनी त्यांच्या खात्यामध्ये आलेली नाही. ती तर वेळ आहे त्यासाठी ही दोन हजार रुपयाची रक्कम मिळून शेतकऱ्यांना मिळते एकराला साडेतीन हजार रुपये. आणि शेतकऱ्यांचा खर्च पाहता एका बॅगाकाठी पस्तीस ते चाळीस हजार रुपयाचा खर्च होतो आणि ही दिलेली रक्कम फक्त एका बॅगेची किंमत नाहीये. मग यापूर्वी शेतकऱ्यांना कर्ज माफी करणार नाही तर शेतकऱ्यांनी काय करावे? यासाठी शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा प्रश्न केलाय, तर वेळ आल्यावर ती माफी करू. नेमकं हे सरकार कशाची वाट पाहतंय? आणि या खरीप पुढील खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी स्वतःचे पोट भागवावे का शेतकऱ्यांनी यासमोर येणारे खरीप हंगामाची पेरणी करावी, यासाठी आणणारे पैसे कोणाकडून घ्यावेत आणि कशाच्या भरोश्यावर घ्यावेत, हीच मोठी शे या सरकारला आणि या प्रशासनाला मोठी प्रश्न निर्माण केलेला आहे आणि प्रश्न निर्माण होत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांची ही सरसकट कर्जमाफी करावी हीच एक राज्य शासनाकडून या सरकारकडून अपेक्षा केली जात आहे आणि ही अपेक्षा या सरकारकडून पूर्ण होईल ही आशा निर्माण केली जात आहे. याही पेक्षा वाईट परिस्थिती या राजकारणावरती येऊ नये आणि नागपूरला चाललेल्या आंदोलनावरती विविध प्रकार घडू नयेत आणि वेळोवेळी केलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनावर विविध मारहाणीचा प्रकार या राजकारण्याकडून केला जातोय, तो मीडियाला फक्त कुठेही दिसत नाही. आणि शेतकऱ्यांचे अशा प्रकारचे प्रकार निर्माण झाले तेव्हा हा हे प्रकार का निर्माण झाले याच्या मुळाशी हे मीडिया जाऊ शकत नाही. फक्त त्यांना काळजी असते ते स्वतःच्या कुटुंबाची, राजकीय दबावांची. राजकीय दबावामुळे स्वतःचे कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये यासाठी ते शेतकऱ्यांचे आत्मीयता किंवा त्यांचे होणारे कष्ट हे दाबून टाकतात आणि त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाची इतकी काळजी असेल तर शेतकऱ्यांना स्वतःचे कुटुंब भागवून देशांची काळजी जेव्हा शेतकऱ्यांना पोशिंदा म्हटला जातो, त्यांच्या जगांची काळजी शेतकरी करतोय, तेव्हा शेतकऱ्यांच्या कुटुंबाचे काळजी का करू नये या पत्रकारांनी, राजकारण्यांनी? आणि शे शेवटी राजकारणी सरकार बंधूंना, सरकार राजकारणातील बसलेल्या या सरकारांना एवढीच अपेक्षा यांच्याकडून की शेतकऱ्यांना लवकरात लवकर ही कर्जमाफी द्यावी, हीच अपेक्षा.
तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.